नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली शिवस्वराज्य यात्रेची karmala येथे भव्य सभा संपन्न झाली. लोकसभेत ज्याप्रमाणे तुतारी वाजवली तशी विधानसभेत तुतारी वाजवण्याचं आवाहन पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केलं. कोणतीही योजना आणा पण सरकार वाचवा अशी राज्य सरकारची गत झाली. सरकार मोरावाणी नाचतंय अशी बोचरी टीका खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सरकारवर केली. तसेच karmala येथे MIDC उभी करण्यासाठी पावलं उचलणार, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी आपण प्रयत्न करू असे madha लोकसभेचे नवनियुक्त खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपस्थितांना आश्वस्त केले. यावेळी माजी आमदार नारायण पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, रवी पाटील, सुभाष गुळवे, अतुल पाटील, देवानंद बागल, अमरजित साळुंके, अमोल घाडगे, सुवर्णा शिवपुरे, ऋतुजा सुर्वे, बाबा जाधव, सागर पडगळ, नलिनी जाधव, केतन गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.